भाग 2, निजामशाहीतील वाटचाल आणि शहाजींचा पराक्रम. ShahajiRajeBhosale यांचं तारुण्य म्हणजे रणभूमी आणि राजकारण यांचा अभ्यास. त्यांचे वडील मालोजीराजे हे निजामशाहीचे निष्ठावान सरदार होते आणि त्यामुळेच शहाजीराजांना निजामशाही दरबारात आपली कारकीर्द सुरू करण्याची संधी मिळाली. निजामशाहीतील प्रवेश. अहमदनगरच्या निजामशाही राज्यात तेव्हा मलिक अंबर यांचा प्रभाव प्रचंड होता. मलिक अंबर हे एक कुशल मुत्सद्दी, लष्करी रणनीतिकार आणि फारसी आफ्रिकन वंशाचे होते. त्यांनी निजामशाहीची वाटचाल मोठ्या अडचणींच्या काळातही मजबूत ठेवली होती. शहाजीराजे लवकरच मलिक अंबरच्या लक्षात आले. त्यांची बुद्धी, दूरदृष्टी आणि रणकौशल्य पाहून मलिक अंबर अत्यंत प्रभावित झाले. त्यांनी शहाजीराजांना लवकरच आपल्या लष्करात महत्त्वाचं स्थान दिलं. मोहिमा आणि लढाया. शहाजीराजेंनी निजामशाहीसाठी अनेक मोहिमा केल्या. त्यांच्या पहिल्याच मोहिमेसाठी त्यांनी मुघलांच्या आक्रमणाला जोरदार प्रतिकार करत अहमदनगरची सीमा वाचवली. त्यांना रणांगणातल्या शौर्यासोबतच सैन्य संघटन, आपत्ती व्यवस्थापन आणि गनिमी कावा यांचा उत्तम उपयोग करता येत असे. त्या काळात मुघल बादशाह अकबरने दक्षिण भारतात आपले साम्राज्य विस्तारण्याचा प्रयत्न सुरू केला होता. त्यानंतर जहागिरी पद्धत, फौजदार व्यवस्था आणि लष्करी कारभार यामध्ये मोठे बदल घडले. शहाजीराजे यावेळी अत्यंत हुशारीने मुघलांना अडवणारी रणनीती आखत होते. मलिक अंबर आणि शहाजीराजे. मलिक अंबर हे फार मोठ्या मुत्सद्दी वृत्तीचे नेते होते. त्यांनी मराठा सरदारांना एकत्र करून मुघलांविरुद्ध मजबूत लष्करी आघाडी उभारली. शहाजीराजे या गटाचे महत्त्वाचे नेतृत्व बनले. त्यांनी अनेक किल्ल्यांवर कब्जा मिळवला आणि निजामशाहीच्या स्वाभिमानासाठी काम केले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. शहाजीराजांना ज्या लढाईंमध्ये पाठवले जायचे तिथे ते फक्त तलवार चालवत नसायचे, तर रणनीती आखत असत. त्यांनी गनिमी कावा म्हणजे शत्रूवर अचानक हल्ला करून तो गोंधळात टाकणे याचा उत्तम वापर केला. हीच रणनीती पुढे शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रीय स्वराज्य स्थापनेच्या वेळी प्रभावीपणे वापरली. स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व. शहाजीराजे केवळ राजाची आज्ञा पाळणारे सरदार नव्हते. त्यांच्या मनात स्वतंत्र सत्तेची बीजं रोवली गेली होती. त्यांनी पाहिलं की सुलतान, मुघल किंवा आदिलशाही हे सगळे आपापले स्वार्थ साधतात आणि स्थानिक प्रजेची दुर्दशा होते. त्यामुळे शहाजीराजे अनेकदा स्वतःची सत्ता वाढवण्याचा प्रयत्न करत असत. त्यांनी दौलताबादपासून सोलापूर, पुणे आणि नाशिकपर्यंत अनेक भागात आपली जहागिरी बळकट केली. राजकीय अस्थिरतेत शहाजीराजांची मुत्सद्देगिरी. मलिक अंबरच्या मृत्यूनंतर निजामशाही अडचणीत सापडली. मुघलांनी संधी पाहून हल्ले चढवले. शहाजीराजांनी या परिस्थितीतही संयम बाळगून दरबारातील राजकीय डावपेचांमध्ये स्वतःचं स्थान टिकवून ठेवलं. शहाजीराजे नेहमी राज्यासाठी युद्ध करायचे, पण त्यांनी कधीही परकीय सत्तांना पाठिंबा दिला नाही. त्यांच्या रक्तात स्वाभिमान होता. ते म्हणायचे, मराठा योद्धा झुकणार नाही, समोरच्याला झुकवायला लावेल.
शहाजीराजेंच्या या संघर्षमय कारकिर्दीत जिजाबाईंचा मानसिक आधार अत्यंत महत्त्वाचा होता. जिजाऊंनी त्यांना कधीही अशक्त होऊ दिलं नाही. त्या Shivneri वर आपल्या पोटी शिवरायांना वाढवत असतानाच शहाजीराजेंना पाठीवरून पाठिंबा देत होत्या. त्यांचा हा सहवास, हे मार्गदर्शन शहाजीराजेंच्या प्रत्येक निर्णयामध्ये जाणवत असे. त्यांना माहिती होतं की एक दिवस आपला मुलगा स्वराज्य स्थापेल, पण त्यासाठी सध्या शहाजीराजेंनी राजकीय शिडीवर चढणं आवश्यक आहे. या भागात आपण पाहिलं शहाजीराजेंचं निजामशाहीतलं योगदान, लढाया आणि मुत्सद्देगिरी. पुढील भागात पाहू त्यांचे आदिलशाहीशी संपर्क आणि दक्षिणेतील सत्ता स्थापनेची सुरुवात. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशाच ऐतिहासिक आणि प्रेरणादायी गोष्टींकरता सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.